अहिल्यानगरमधील एक धक्कादायक बातमी आता समोर येते. अहिल्यानगर शहराजवळील आयुर्वेद कॉर्नर ते काटवन खंडोबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सीना नदीच्या पुलाखाली काही युवकांना बिबट्या दिसलाय. यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी दुपारी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या भागाची पाहणी केली असता बिबट्या सदृश ठसे त्यांना आढळून आल्याचं समजतंय. या भागातील नगरसेवक दत्ता जाधव, वन विभागाचे वनपाल नितीन गायकवाड, वैभव गाढवे, वनसंरक्षक बाळासाहेब रणसिंग, हर्षद कटारिया, सोनल करपे, जाकीरभाई शेख, निलेश गाडळकर, इरफान सय्यद शेरकर आदींसह परिसरातील नागरिक यावेळी या भागात उपस्थित होते. मागील काही दिवसांपूर्वी केडगावमध्ये सुद्धा अशाच प्रकारे बिबट्या आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी तात्काळ गस्त घालावी आणि योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी या भागातील नागरिक करतात. बिबट्याचे ठसे या भागात दिसल्यामुळं या भागातील नागरिक आता भयभीत झालेले असून नागरिकांनी अंधार पडल्यानंतर शक्यतो घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात येते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
आज आमच्या परिसरामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याची लोकांच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. परंतु या ठिकाणी आज पाहणी केली असता वनपाल गायकवाड साहेब असतील, दुसरे वनपाल रणसिंग साहेब असतील व सर्पमित्र प्राणीमित्र हर्षदभाई कटरिया यांनी या ठिकाणी पाहणी केली व प्राथमिक निदर्शनास त्यांच्या असं आलं की हा बिबट्याचा ठसा असू शकतो, त्यामुळे त्यांचे ते पाहणी करतायत व प्रिकॉशन म्हणून ते या ठिकाणी पिंजऱ्याचं देखील लावण्याची तरतूद करू राहिले. व या ठिकाणच्या परिसरातील नागरिकांना मी एवढी विनंती करतो की ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बिबट्या दिसेल किंवा असं असल्याचं तुम्हाला जाणवल त्या ठिकाणी फटाके लावावे किंवा सोबत कुणी ना कुणी एकाला दुसरा व्यक्ती असला तर त्याची मदत होईल व लहानाले आपले मुलं असतील किंवा आपले प्राणी असतील, गाई म्हशी किंवा कुत्रे असतील तर यांना आपल्या कंपाऊंडमध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवावं असे या ठिकाणी एवढं आवाहन करतो. व वन विभागाला लवकरात लवकर विनंती करतो की या ठिकाणी पिंजरा लावावा किंवा बाकी इतर काही तरतूद असेल तर त्याची सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्था करावी.
मी हर्षद कटारिया, प्राणीमित्र म्हणून नगरमध्ये काम करतो. आज माननीय नगरसेवक, माजी नगरसेवक दत्ता जाधव यांनी वन विभागाला फोन करून कळवले की कल्याण रोड मागील जो परिसर आहे गाडळकर मळा येथे काल रात्री व सीना नदीचा जो परिसर आहे इथे काही लोकांनी बिबट्या पाहिला. तर त्याकरिता वन विभागाची पूर्ण टीम तसेच वनपाल आमचे गायकवाड साहेब, मेजर आमचे रणसिंग साहेब हे सर्व इथं आले असता आम्ही पाहणी केली व बिबट्याचे जे ठसे आहेत हे खरोखर बिबट्याचे आहेत का नाही याची चाचणी केली असता आम्हाला असं निदर्शनास आले की हे बिबट्याचेच ठसे आहेत व सध्या सगळीकडे ऊसतोड चालू असल्या कारणानं त्यांना बिबट्यांना जंगल राहिलेलं नाही व जंगल नसल्यामुळं शहरी भागाकडे त्यांचं येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर अशा वेळेस नागरिकांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस अंधार पडतो त्यावेळेस बिबट्या रात्रीच बाहेर पडतो, तर आपले जे लहान मुलं आहेत साधारणतः बिबट्या त्याच्या हाईटपेक्षा कमी किंवा त्याच्या हाईटपर्यंत जे भक्ष्य आहेत त्यांच्याकडे जास्त अट्रॅक्ट होतो. तर लहान मुलांना संध्याकाळच्या वेळेस घराबाहेर पडून देऊ नका. तसेच जे शेतामध्ये काम करतात, रात्रीच्या वेळेस पाणी सोडायला जातात, त्यांनी हातामध्ये एक काठीला घुंगरू वगैरे बांधावेत किंवा मोबाईलवरती गाणे वगैरे लावावेत, टॉर्चचा वापर करावा व सोबत कोणी ना कोणी असावं, एकट्याने कोणी मळ्यामध्ये जाऊन आपल्या कामासाठी जाऊ नये. तर ही जी पाहणी केल्यानंतर आम्हाला जे निदर्शनास आले त्याचा अहवाल वन विभागाकडे वरिष्ठांकडे सादर करून लवकरात लवकर या भागामध्ये पिंजरा लावायचं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
मी वनपाल अहिल्यानगर. आज आम्ही सीना नदीच्या काठी माननीय नगरसेवक जाधव यांच्या भ्रमणध्वनीवरून बिबट आहे किंवा नाही त्याची खात्री करण्यासाठी आज इथं पाहणी करण्यासाठी आलो. सध्या सगळीकडं ऊसतोडीचा सीझन चालू असल्यामुळे बिबट्याची लपण संपत आल्यामुळे बिबटे बाहेर पडू राहिलेले. इथं तपासणी केली असता सदर ठिकाणी बिबट्याचे ठसे आढळून आलेले आहेत. तरी वरिष्ठांच्या सल्ल्याने इथं पिंजरा लावायची तजवीज ठेवण्यात. स्टॉप.